हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण किडनीला हानी पोहोचवणाऱ्या आठ सवयींबद्दल जाणून घेणार आहोत. या आठ सवयी जर तुम्हाला असतील तर तुम्ही त्या सवयी आजच्या आज टाळायला सुरुवात करा. फ्रेंड्स, आज आपण जाणून घेऊया अशा आठ सवयींबद्दल ज्या आपल्या किडनीचं खूप नुकसान करू शकतात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली सवय आहे वेदनाशामक औषधांचा अतिरेक टाळा. सहज उपलब्ध होणाऱ्या आयबुप्रोफेन किंवा ॲस्पिरिन सारख्या ओटीसी औषधांमधील अँटी इन्फ्लेमेटरी घटक किडनीतील सूक्ष्म नलिकांना नुकसान पोचू शकतात. त्यामुळे रक्तातील पोषक घटक परत रक्तप्रवाहात जाणं कमी होतं आणि किडनीतील रक्तप्रवाहावरही त्याचा परिणाम होतो. ही समस्या विशेषतः वयोवृद्ध किंवा आधीपासून किडनीचे आजार असलेल्या रुग्णांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येते. त्यामुळे अशा औषधांचा वापर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय करू नये. दुसरं आहे पाणी कमी पिणं. किडनीला कचरा बाहेर टाकण्यासाठी पुरेसे पाणी आवश्यक आहे. पाणी कमी प्यायल्याने मूत्र अधिक दाट होतं, त्यात खनिजांचं प्रमाण जास्त असतं. यामुळे किडनी स्टोन आणि मूत्रमार्गातील संसर्ग होण्याचा धोका वाढतो. सामान्य लोकांनी दररोज दीड ते दोन लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. तिसरं आहे मद्यपानाचा अतिरेक करू नये. दारू शरीरातील पाण्याचं संतुलन बिघडवते आणि आपल्या शरीराला निर्जलित करते. यामुळे आपल्या किडनीवर ताण येतो. शिवाय जास्त मद्यपान केल्यामुळे रक्तदाब वाढतो आणि याचा थेट परिणाम आपल्या किडनीवर होतो. एका संशोधनानुसार स्त्री पुरुष दोघांनीही आठवड्याला चौदा युनिटपेक्षा जास्त मद्यपान करू नये आणि काही दिवस पूर्ण दारूमुक्त ठेवावे. चौथा आहे धूम्रपान टाळावे. सिगारेटच्या धुरात असलेलं कॅडमियम सारखं विषारी रसायन थेट किडनीला नुकसान पोहोचवतं. धूम्रपानामुळे रक्तवाहिन्या अरुंद होतात, ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस वाढतो आणि पेशींवर त्याचा दुष्परिणाम होतो. यामुळे किडनी इंजुरीचा धोका वाढतो. तसेच धूम्रपानामुळे डायबेटीज आणि उच्च रक्तदाब होण्याचा धोका जास्त असतो. हे दोन्हीही आजार किडनी विकारांच्या कारणांमध्ये समाविष्ट आहे. पाचवं आहे जास्त वजन वाढणे. स्थूलतेमुळे शरीरातील चरबीचं प्रमाण वाढतं आणि यामुळे किडनीवर अतिरिक्त ताण पडतो. विशेषतः पोटाभोवतीची चरबी हृदयरोग आणि डायबिटीज सारखे आजार वाढवते, किडनीला हानी पोचवतात. संतुलित आहार आणि नियमित व्यायामाने वजन कमी करता येतं आणि किडनीचं आरोग्य सुधारता येतं. संशोधनानुसार आठवड्यातून पाच दिवस दररोज किमान तीस मिनिटं व्यायाम करणं किडनीच्या दृष्टीने फायदेशीर ठरतं. सहावं आहे चुकीच्या अन्न सवयी. अल्ट्रा प्रोसेस्ड फूड जसे की कोल्ड ड्रिंक्स, पॅक बंद ब्रेड्स यात मेद, साखर, मीठ आणि कृत्रिम रसायनांचं प्रमाण जास्त असतं. या पदार्थांमुळे स्थूलता, हृदयरोग आणि डायबिटीज होतो. अमेरिकेतील चोवीस वर्षाच्या संशोधनामध्ये असं दिसून आले आहे की असे पदार्थ खाणाऱ्यांना चोवीस टक्के किडनीचे आजार होण्याचा धोका जास्त असतो. सातवं आहे जास्त मीठ खाणे. जास्त मीठ खाल्ल्याने रक्तदाब वाढतो आणि किडनीची कार्यक्षमता कमी होते. किडनीला सोडियम पोटॅशियमचा संतुलन राखणं कठीण जातं. परिणामी उच्च रक्तदाबामुळे किडनीवर अतिरिक्त ताण येतो आणि क्रॉनिक किडनी डिसीज होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे दररोजच्या आहारात जास्तीत जास्त सहा ग्रॅम मीठ घेण्याची मर्यादा ठेवली पाहिजे. शेवटचा आहे झोपेची कमतरता. संशोधनात दिसून आले आहे की झोपेची गुणवत्ता आणि कालावधी थेट किडनीच्या आरोग्यावर परिणाम करतात. सहा तासांपेक्षा कमी झोप किंवा दहा तासांपेक्षा जास्त झोप घेतल्यास किडनीवर वाईट परिणाम होऊ शकतो. दररोज सात ते नऊ तास गुणवत्तापूर्ण झोप घेणं किडनीच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. फ्रेंड्स, किडनी विकारांपैकी काही घटक आपल्या हातात नसतात, जसं की वाढतं वय आणि अनुवंशिकता. मात्र दैनंदिन जीवनातील हानिकारक सवयी बदलल्या तर किडनीचं आरोग्य दीर्घकालासाठी चांगल्या प्रकारे टिकवता येऊ शकतं. संतुलित आहार घेणं, पुरेसं पाणी पिणं, नियमित व्यायाम करणं, धूम्रपान आणि मद्यपानापासून दूर राहणं, पुरेशी झोप घेणं हेच किडनी निरोगी ठेवण्याचे खरे उपाय आहेत. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सोबत, रिलेटिव्ह सोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.